नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत मस्त असा तेलवणाचा कार्यक्रम. म्हणजे हळद लागली तो व्हिडिओ तुम्ही बघितला, तर हळद लागल्यानंतर नवरदेवाला तेलवण घातलं, म्हणजे नवरदेवाचं तेलण पाडलं जातं. म्हणजे तेलण कशा कशावर पाडलं जातं, दारावर पाडलं जातं, चुलीवर पाडलं जातं, उकरड्यावर केलं म्हणजे असं आपला कचरा असतो ना, कचरा असतो तो आणला जातो आणि त्याच्यावर म्हणजे उखडला म्हटलं जातं आणि त्याच्यावर पण तेलवण पाडलं जातं. नंतर नवरदेवावर पाडलं जातं, दारावर पाडलं जातं. सर्व गाणं तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. आणि नंतर देव वरण्याचा कार्यक्रम होतो, म्हणजे सगळे भावकीचे लोक बसतात आणि देवाचा वरण्याचा कार्यक्रम होतो. आणि त्यानंतर खंथाखंतीन जसे खाटीवर बसतात आणि ते काय काय बोलतात ते पण व्हिडिओमध्ये बघा. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्वी गावाकडे कसं होतं, चूल होती तर चुलीवर तेलवण व्हायचं. आता आहे सिटीमध्ये गॅस, तर गॅसवर तेलवण होणार आहे.
या कीर्ती मोठी, या कीर्ती मोठी,
या नानी कीर्ती मोठी, या नानी कीर्ती मोठी.
लोक ज्योती लोकपती, लोक ज्योती लोकपती,
लोक ज्योती लोकोपती, लोक ज्योती लोकोपती.
उकिरड्यावर उकिरडा तयार केला म्हणजे कसं आहे, आता तर उकिरडा आपला आपला कचरा गाडी येते तर कचरा आपला चालला जातो, तर तिथेच थोडंसं झाडून झुडून घेतलं आणि तिथे थोडंसं कचरा जमा केला आणि त्याच्यावर हे तेलवण पाडले गेले. आणि तो उखडला कसा जमा केलेला आहे काय आहे, पूर्वीचं जसं होतं तसं, म्हणजे ती झाडी विणी गाय गोठा आणि तेवढा तो उकिरडा तिने तयार केलेला, त्या उकिरड्यावर आता तेलवण पडतंय.
उकडला म्हणे मी उकडला देव, उकडला म्हणे मी उकडला
उकडला देव, उकडला पुंज कोण टाके, उकडला पुंज कोण टाके,
उकडला पुंज कोण टाके,
उकडला पुंज कोण टाके,
उकडला पुंज राजबाई टाके,
उकडला पुंज राजबाई टाके, उकडला पुंज राजबाई टाके, उकडला पुंज राजबाई टाके.
इना सोना ना करडा,
इना सोना ना करडा, इना सोना ना करडा, इना सोना ना करडा.
गाडी वनी गाय गोटा, गाडी वनी
गाय गोटा, इनी चांदीनी डालकी, इनी चांदीनी डालकी, इनी चांदीनी डालकी,
इनी मोत्यानी चोंबळ,
इनी मोत्यानी चोंबळ.
गाडीवनी
गाय गोटा, चाडीवनी गाय गोटा,
इनी उकडला
लकया मोठा, कया मोठा, इनी उखडला
टाका वडील ना येते, टाका
वडील ना येते.
उकिरड्यावरचं तेलवण झालेलं आहे. आता आता पडणार आहे देवानं.
या तेल न्यापाची दारा, या तेल न्यापाची दारा,
तेल या काय देवारणी वाटी,
ऐकाय देवारणी वाटी,
ऐकाय सुतारण पिढ,
ऐकाय तारणा पिड ऐका देवावरी दरा पाची दारा या तेलण्या पाची दारा या का देवावरी दरा या का देवावरी दरा.
वरचं तेलवण झालेलं आहे आणि आता पडत आहे दरवाजावर.
देव दारण म्हणे मी दारण देव
दारण खांदी घेतल्या कुराडी, खांदी घेतल्या कुराडी,
खांदी घेतल्या कुराडी, खांदी घेतल्या कुराडी.
गेले डोंगर परवाडी,
गेले डोंगर परवाडी, गेले डोंगर परवाडी, गेले डोंगर परवाडी.
साग तोड
जानी वाडी, साग तोड जानी वाडी,
जानी वाडी, साग तोड जानी वाडी. साग धरणीवर घातला, साग धरणीवर बांधिला,
साग शेला
बांधिला, साग शेलाने बांधिला. टाका सुताराच्या दारी, टाका सुताराच्या
दारण
दारण
गडजा, सुतार दारण गडजा. आणि आता तेलवण पडतं आहे बेळमाथनीवर. जेव्हा मांडव टाकला गेला ना तर मांडव सुतारला जातो आणि बेळमाथनी पण होते केली जाते. मग पाच सवाष्णी तिची पूजा करतात. तर त्या व्हिडिओला मी तिथे नव्हते, कारण मला ना गुरुबाळाला पण सांभाळायचं होतं. नैनिशा असली की मी तिथे नसायची, मी असली की नैनिशा थोडंसं बाळाला सांभाळायची. मग त्यामुळे जसं जसं शूटिंग झालेलं आहे ते मी तुम्हाला शेअर केले, पण तेलवणाचं पूर्ण शूटिंग मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ खूप छान झालेला आहे. तर चला आता बेळमाथनीवर तेलवण कसं पडतंय ते बघूया.
तारानी वाटी ऐकाय तारानी वाटी, ऐकाय सुताराना पिड, ऐकाय सुताराना पिड. या तेलण्या पाची दारा, या तेलण्या पाची दारा, या काय मातनीवरी दरा, या काय मातनीवरी दरा.
आता पडतं आहे आपल्या नवरदेवावर तेलवण आणि मस्त त्यानंतर छान असा कार्यक्रम होणार आहे नवरदेवाला पोखण्याचा. तो म्हणजे खूप मजा येते बरं का. चला मग बघूया.
वाटी ऐकाय कसारानी वाटी, ऐकाय सुताराना पिड, ऐकाय
टोपी नाही शे, टोपी घालते ना.
या तेलण्या पाची दारा, या तेलण्या पाची
टोपी द्या ना, द्या ना.
गणेश्वरी दरा,
नवरदेव गणेश्वरी दरा,
नवरदेव मामा गोडे वना,
नवरदेव मामा गोडे उना,
मामा गोडे वना,
जडे उना, बाशिंग मोती जडे उना,
बाशिंग मोती जडे वना, बाशिंग मोती जडे वना. वाजा गया रतवना,
वाजा गया रतवना,
वाजा गया रतवना,
वाजा गया रतवना,
मोती
पयरतवना.
गोत बलावत वना, गोत बलावत वना.
आता तेलवण पाडून झालेला आहे आणि पोखायचा कार्यक्रम आता सुरू झाला. म्हणजे जी त्या काठीला जो दोरा गुंडाळला जातो ना त्याच दोऱ्याने पोखायचा कार्यक्रम होतो. तर तो 7 वेळा किंवा 5 वेळा घेतला जातो विषम संख्येने आणि तोच दोरा बरोबर पोखून घेतात आणि मांडवावर तो पण फेकला जातो. तर आता पोखता येतं ते कसं ते बघूया.
पापड पापड सिनी सांजोरी एवढा सामा
थट्टा मस्करीचं नातं असेल ना तर तिची कशी थट्टा केली जाते त्या बाईची ते बघा व्हिडिओमध्ये.
पाणी पापड सिनी सांजरी एवढा सामा कया हो तू काकुनी राणी कंजाने कोकण का जाणे व सोयरानी करणे राणी मी ते पोका साठे आणि व
तुम्ही काय पुट्टा लाईट आहे का सगळ्या बाईसनी एक पट्ट्या
पाणी मिळतायत गुगू कालजा वडानी पापड सिनी सांजरी एवढा सामा कया हो तू काकुनी राणी कंजाने कोकण का जाणे व सोयरानी करणे राणी मी ते पोका साठे आणि व
तुम्ही काय पुट्टा लाईट आहे का सगळ्या बाईसनी एक पट्ट्या?
नवरदेवाला पोखून झालेला आहे सगळ्यांचं आणि आता देववरणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. देववरणाच्या कार्यक्रमात काय असतं, जे तुमचे मयत आहेत म्हणजे जे आता हयात नाही आहेत, म्हणजे सासू सासरे दिराण्या जेठाण्या ज्या कोणी असतील भावकीतल्या तेवढ्यांची नावे एकाच वेळेस घेऊन हे गाणं आता म्हणण्याची पद्धत आहे. तर बघा आता देववरण्याचा कार्यक्रम किती छान होतोय तोही ऐका ना, ही खूप मोठी गोष्ट आहे. हा शेवटचा असतो लग्नाचे म्हणजे जे तुमच्या हळदीच्या नंतरचे जे विधी सुरू होतात ना त्याचा, आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी लग्नाचं असतं. पण देववरण्याचा कार्यक्रम पण खूप छान होतं. सगळे भावबंद जमा होतात, हातात हळद आणि ते लावून आपले ते अक्षदा तयार करतात ना, त्या अक्षदा घेतात आणि आपले सगळे देवाचे टाक त्या खाटीवर ठेवले जातात. खाटीवर 5 दिवे म्हणजे आजूबाजूला 4 मध्ये एक दिवा आणि तिथे देव ठेवले जातात.
घेवतून गोत काय वळखू मन गोत.
काय राजा माय नाही. बाहेर निघ नवरदेवनी माय, बाहेर निघ नवरदेवनी माय. गोत वळखी घेव तुन गोत, काय वळखू मन गोत.
देव एका ब्लाऊज पीसमध्ये ठेवले जातात आणि ते खाटीवरून एका होलमधून खाली घेतले जातात आणि खंता खंतीन कसं बोलतात ते बघा आता.
नीट पैसा खाऊ कशाला?
नीट बसा.
काय करा काय झोपा काढे गाडी आता तुम्ही
नीट बांधा का?
सोडू मग.
काय बांधे राहिला? काय बांधे राहिला?
मोठ बंद राहिला.
काय बांधे राहिलं?
मोठ बंद राहिला.
काय बांधे राहिलं?
मोठ बंद राहिला. बस ना आते.
थांबा ना.
का?
काही चारशे कधी जागले न पाहिले? हा?
काम जागले
कांदा बापला
सोडूच मग
नाही ना.
वरवड ना पडते बरं होत्या.
हा ना.
बाकी द्या आणि देऊ.
501 रुपया देना पडते.
नाही, आम्हाला
बा, 500.
अशाने चालत बरं. जागल करणी ना.
नाही बाई.
नाही बाई म्हणे.
कांदा
काय पुसायचे? चाळी बरे होण्यात ना तुम्ही.
बाहेर धान्य राहिलं.
काय पाटलं पाणी म्हणाली? काय हा?
चला सोडा, चला आवरा.
कांदा बुजाय कांदा.
नाही वडावर.
तो नाही
निघणार नाही ते.
बायकडून घे जागा.
जागल द्या.
हा, दे जागा दे.
काय जागल दिशात? 501. काहीच पैसे नाही.
दे ना तुला पैसे मग आपण काय करू?
काय नाही.
सत्या बाई.
काय करतात? काय नाही. 100 रुपये काय?
हा का? आम्ही दुष्काळ शे बाई ते आवडी काय चाल होत पुढे आपण.
काय करा नाही बाई.
कार्यक्रम झालेला आहे आणि खंता खंतींची मजा पण म्हणजे मस्त मजा घेतली गेलेली आहे. तू काय दिशी बुवा आम्हाला जागल करेल म्हणजे ननन असते ना, ते ननन भावजा एकमेकींमध्ये बोलत असतात, काय व काय दिशी म्हणे, मग तू म्हणे जागल ना तर ती म्हणते ती टाकावं 100 रुपये. आणि असं म्हणजे जरा केसर मस्करी चालते आणि मग ते देव सोडवले जातात आणि ते देव डोक्यावर घेऊन जो मांडव आपण टाकलेला असतो ना सकाळी, त्याला ते बांधले जातात आणि ते बांधलेले देव दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेला काढले जातात. रात्रभर ते देव बांधलेले असतात मांडवाला. तर बघा आता नंतर ते डोक्यावर घेऊन जात आहेत.
पाय पाय चालत होता काय? असं कसं?
तेलवण आणि देव वरडण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा बरं का. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.